नमस्कार मित्रांनो, PT Marathi आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, घर बांधण्याचं स्वप्न पाहणाऱ्या लाखो नागरिकांसाठी एक अतिशय मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारने घरकुल धारकांसाठी, म्हणजे ज्या लोकांचे घरकुल मंजूर झालेले आहे अशा लोकांसाठी 5 ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे घरकुल बांधणाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि घर उभारणीचा खर्च देखील मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही घोषणा केली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली हा निर्णय घेतला गेला आहे. तर यासाठी कोण पात्र असणार आहे आणि याची अर्ज प्रक्रिया कशी आहे, त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज कसा करायचा, ऑफलाईन अर्ज कसा करायचा, याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सरळ आणि साध्या भाषेत समजून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकॉन प्रेस करून घ्यायची आहे, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती सर्वात प्रथम आपल्याला मिळून जाईल. तर जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर बघा, कोण पात्र असेल आणि याची अर्ज प्रक्रिया कशी असेल. तर घरकुल योजना किंवा प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत लाभार्थी असलेले जे नागरिक आहे, ज्यांनी घर बांधणीसाठी सरकारी मान्यता घेतली आहे, संबंधित जिल्ह्याच्या महसूल विभागात नोंदणी असलेल्या लाभार्थ्यांना ही सुविधा दिली जाणार आहे. तर यासाठी ऑफलाईन अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया म्हणजे महसूल विभागाच्या अधिकृत कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज करावा लागेल. त्याचबरोबर अर्जासोबत घरकुल मंजुरी पात्र, ओळखपत्र आणि बांधकाम परवानगी दस्तऐवज संलग्न करणे आवश्यक आहे. पात्र नागरिकांना 5 ब्रास वाळूची परवानगी पत्राद्वारे दिली जाईल. वाळू संबंधित अधिकृत घाटावरून सरकारी नियमानुसार वाहतूक करता नेता येईल, वाहतूक करून नेता येईल. लवकरच ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया देखील सुरू होण्याची शक्यता असून अधिकृत वेबसाईटवर त्या संबंधित माहिती जाहीर केली जाईल. याशिवाय तुम्ही यासाठी शासनाच्या महाखजिन ॲपवर सुद्धा नोंदणी करू शकता. तर बघा, ऑनलाईन जी प्रक्रिया आहे ती सध्या चालू नाही आहे, त्यामुळे आपल्याला ऑफलाईन पद्धतीने आपल्याला हा अर्ज करायचा आहे. तर महाखजिन ॲपवर सुद्धा आपण या ठिकाणी नोंदणी करू शकता, पण ती नोंदणी सध्याला तर ती चालू नाही आहे. तर वाळू ठेक्याची किंमत प्रति ब्रास 137 रुपये, त्यावर 600 रुपये रॉयल्टी, 10% DM म्हणजे जिल्हा खजिन प्रतिष्ठान निधी, तसेच सॉफ्टवेअर कंपनीचे शुल्क यांचा समावेश होतो. त्यामुळे एकूण किंमत सुमारे 1250 ते 1350 रुपये प्रति ब्रास असेल. तर बघा, राज्यातील वाळू धोरण आणि कृत्रिम वाळूचा पर्याय. मागील काही वर्षात नदीतील वाळू उपसावर निर्बंध आणण्याची गरज निर्माण झाली होती. त्यामुळे सरकारने एम सँड धोरण लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. एम सँड्स म्हणजे काय? एम सँड म्हणजे मॅन्युफॅक्चर्ड सँड, जी दगड क्रशिंग प्रक्रियेद्वारे तयार होते, जी नैसर्गिक वाळूला एक उत्तम पर्याय आहे, कारण ती पर्यावरणपूरक आणि मजबूत असते.
पुढील काही वर्षात एम सँडचा वापर मोठ्या प्रमाणात बंधनकारक केला जाणार आहे. सरकारी प्रकल्पासाठी कृत्रिम वाळू अनिवार्य. 2025-26 पासून राज्यातील सर्व सरकारी बांधकामे किमान 20% कृत्रिम वाळूचा वापर बंधनकारक असेल. 2026-27 पासून सर्व शासकीय प्रकल्पामध्ये 100% कृत्रिम वाळूचा वापर केला जाणार आहे, जेणेकरून नैसर्गिक वाळूचा बेसुमार उपसा रोखता येईल, कमी करता येईल. तर वाळू उपलब्धतेसाठी नवीन नियम आणि वेळापत्रक. राज्यातील वाळू उपसा प्रक्रियेवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारने एक निश्चित वेळापत्रक लागू केले आहे. वाळू घाटाचे लिलाव आणि पर्यावरण मंजुरीचे नियोजन, तालुका व जिल्हास्तरीय समित्याची बैठका, वाळू उपसासाठी तांत्रिक अहवाल तयार करणे, महसूल विभाग आणि पर्यावरण सल्लागाराकडून अंतिम मंजुरी. मोफत वाळू योजनेचे आपल्याला काय काय फायदे आहेत ते सुद्धा आपण लगेचच पुढे बघणार आहोत. तर बघा, घरकुल बांधणाऱ्या ज्या लोकांचे घरकुल मंजूर झालेले आहे अशांना घरे बांधण्यासाठी मोठा दिलासा. वाळू मोफत मिळाल्याने बांधकाम खर्च अतिशय कमी प्रमाणात होईल. नदीतील वाळू उपशावर नियंत्रण होईल. पर्यावरणाचे संतुलन राखण्यास मदत होईल. एम सँडला चालना, कृत्रिम वाळूचा अधिक वापर वाढेल. परिणामी नैसर्गिक स्रोतांचे रक्षण होईल. शासकीय प्रकल्प जलद पूर्ण होतील. घरकुल आणि इतर पायाभूत सुविधा गतीने उभारता येतील. तर पुढील घोषणा कधी होईल? राज्य सरकारच्या लवकरच अर्ज प्रक्रियेबाबत अधिकृत माहिती जाहीर करेल. मोफत वाळू योजनेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी महसूल विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर नियमित अपडेट तपासावे. तर बघा, घरकुल योजनेचे जे लाभार्थी आहेत यांना 5 ब्रास वाळू मोफत मिळणार असून अन्य नागरिकांना महिन्यातून एकदा 10 ब्रास वाळू सवलतीच्या दरात उपलब्ध होणार आहे. नोंदणी प्रक्रियेसाठी लाभार्थ्यांनी मिळकत उतारा, आधार कार्ड आणि बांधकामाचे लोकेशन या कागदपत्रासह प्राथमिक नोंदणी करावी लागेल. तसेच वाळूचा साठा उपलब्ध झाल्यानंतर वाळू मागणीसाठी स्वतंत्र नोंदणी करावी लागणार आहे. तर ही होती आपली आजची माहिती. आपल्याला माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून, तर भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.